माझे नाव प्रदीप वसंत परीट, राहणार मानगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मी या पाडीला 11 महिन्याची पाडी आहे. या पाडीला कप स्टार्टर 6 महिने, परत त्यानंतर गोवर चालू आहे. आज ही गाब गेलेली आहे 1 महिन्याची. आता हिला गोदरेज कंपनीचे हिप्पर चालू केले आहे. गोदरेजचं प्रोडक्ट वापरल्यामुळे मला भरपूर रिझल्ट आलेला आहे. सर्वांनी गोदरेज कंपनीचे कप स्टार्टर, हिप्पर व गोवर वापरावे ही नम्र विनंती.
क्रांतीफीड D60 तर ते 8व्या आणि 9व्या महिन्यात दिला जातं गाईला. त्याच्यापासून गाईची इम्युनिटी पॉवर जो रेजिस्टन्स पॉवर जो आहे तो खूप वाढला जातो आणि डिलिव्हरी नॉर्मल होती, वासरू तजेलदार होतं. अशा पद्धतीनं गोदरेज कॅटल फीड मी 6 वर्षापासून वापरते.
मी गेले 2 ते 3 वर्ष झाले गोदरेजचे समृद्धी हे खाद्य वापरत आहे. त्याच्यामुळे गाईचे दूध भरपूर प्रमाणात वाढलेले आहे व फॅट व SNFमध्ये सुधार झाले आहे. फॅट 40 व SNF 86 87 लागतोय. त्याच्यामुळे दुधाचा काळही भरपूर प्रमाणात टिकून राहतो व गायची तब्येत व त्वचाही सुधारलेली आहे आणि गाई लवकर लवकर माझं येतेवर गाभण बी राहते. त्यामुळे गोदरेज खाद्य हे समृद्धीचे अतिशय सुंदर व चांगले आहे. ते सर्वांनी वापरावे.